नमस्कार मंडळी, मी Pravin Ghadi स्वागत करतो तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. रविवारी दिनांक तेवीस नोव्हेंबर रोजी सकाळी सहा वाजता मी निघालो होतो Maharana tours and travels आयोजित पाच देवदर्शनांची धार्मिक सहल यासाठी. चिंचपोकळीचा चिंतामणी मुख्य प्रवेशद्वाराजवळून तीन ए सी बस दर रविवारी सोडल्या जातात. Two by two pushback seat असलेल्या या बसमधून प्रवास करताना थकवा अजिबात जाणवला नाही.
नाव Gaurav Pawar, Maharana tours and travels तर्फे सर्वांचे हार्दिक स्वागत करतोय.
या आमच्या एकदिवसीय धार्मिक सहलीचे मॅनेजर होते श्री गौरव पवार. सहलीची सुरुवात म्हणजे पहिले धार्मिक स्थळ होते महड येथील वरदविनायक गणपती मंदिर. वरळीच्या सासमिरा परिसरातील एक मोठा ग्रुप श्री गणेश पाटील, श्री सतीश पाटील आणि शिल्पा पाटील यांच्या सहयोगाने येथे आला होता. साधारण साडेआठच्या सुमारास आम्ही महड येथे पोहोचलो. आमच्या नाश्त्याची व्यवस्था एका प्रशस्त हॉलमध्ये केली होती. नाश्त्यामध्ये कांदे पोहे, upma, बटाटा वडा, bhaji आणि चहा असा मराठमोळा unlimited पदार्थांचा आम्ही आस्वाद घेतला. नाश्त्याची चव ही अप्रतिम होती. महडच्या श्री वरदविनायकाचं मनसोक्त दर्शन आम्ही घेतलं. रविवार असल्यामुळे थोडीफार गर्दी मंदिरात होतीच. गाभाऱ्यातील बाप्पाचा फोटो काढण्यास मनाई असल्यामुळे आपण फक्त बाहेरचा परिसर या व्हिडिओत दाखवला आहे. आपलं दुसरं धार्मिक स्थळ होतं श्री गगनगिरी महाराज आश्रम, खोपोली. गगनगिरी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतल्यानंतर आश्रमाच्या आजूबाजूचा निसर्गरम्य परिसर आम्ही पाहिला.
आपलं तिसरं धार्मिक स्थळ होतं पळसदरी येथील श्री स्वामी समर्थ मठ. रविवारी इथे येत आहे तर थोडा वेळ आपल्याला रांगेत उभं राहावं लागेल, पण त्यानंतर होणाऱ्या स्वामी दर्शनाची एक वेगळीच आध्यात्मिक शांती तुम्हाला इथे मिळेल. रविवारी दुपारी बारा वाजता आरती संपन्न झाल्यानंतर इथे Mahaprasad देखील दिला जातो. महाप्रसादासाठी रांगेतून चालत असताना स्वामींचे अनेक फोटो आणि मूर्त्या तुम्हाला पाहायला मिळतील. हा होता रविवारचा Mahaprasad. या मठातून आपण पुढे निघालो चौथ्या धार्मिक स्थळाकडे, म्हणजेच नारायणी धाम इथे. नारायणी धाम या मंदिराचा मुख्य प्रवेशद्वार आणि आजूबाजूचा परिसर सर्वांचं मन आकर्षित करतो. या मंदिरात आल्यावर तुम्हाला मुंबईतील श्री सिद्धिविनायक मंदिरातील बाप्पाची प्रतिकृती पाहायला मिळेल. देवी नारायणीची बैठ्या स्वरूपातील ही मूर्ती विविध आभूषणांनी सजवलेली तुम्हाला पाहायला मिळेल. इथे श्री सालासर हनुमानजींचं सुद्धा दर्शन आपल्याला मिळेल. विस्तीर्ण आणि भव्य दिव्य असा हा मंदिराचा परिसर पाहून नवी मुंबईतील इस्कॉन मंदिराची आठवण आली. मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आणि निसर्गरम्य सौंदर्य पाहून इथून निघावंसं वाटतच नव्हतं. Maharana टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे Tour मॅनेजर गौरव पवार यांचे दोन शब्द तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून ऐका.
नमस्कार, मी गौरव पवार, Maharana टूरमध्ये Tour मॅनेजर म्हणून कार्यरत आहे. आणि Maharana टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा संकल्प असा आहे की पंचावन्न हजार स्वामी भक्तांना ही Tour घडवून आणण्याची स्वामी यात्रा. या स्वामी यात्रेमध्ये आम्ही सकाळी महडचा गणपती सर्वात पै प्रथम करतो. तिथे आम्ही मनसोक्त नाश्ता वगैरे करतो. नाश्त्यामध्ये आपला वडा, कांदा पोहे, upma, bhaji, चहा हे इन्क्लूड असते. त्याच्यानंतर आम्ही जातो गगनगिरी महाराजांचे दर्शनास आणि तिसरं ठिकाण असे पळसदरीचे Swami Samarth, तिथे आम्ही स्वामींचं दर्शन घेतो आणि नंतर Mahaprasad करतो. आणि चौथं ठिकाण असते नारायणी धाम. नारायणी धाममध्ये आपण पाहत असं हे भव्य दिव्य मोठं मंदिर आहे. तिथे आम्ही सर्वजण एकदम इथे आल्यावरती सर्वांना खूप छान वाटते दर मंदिराचं दर्शन घेऊन वगैरे, कारण इथे इथे इतकं वातावरण Lonavala तलं इतकं वातावरण मनमोहक आहे की इथे लोकांना फोटो काढल्याशिवाय आवरत नाही. पाचवं ठिकाण आहे आमचं नंतरचं आहे ते नांगरगाव, जिथे दोन स्वामींचे मठ लागोपाठ आहेत. आणि त्यानंतर मग आम्ही मुंबईच्या दिशेने आम्ही रवाना होतो. तर माझी एक रिक्वेस्ट आहे तुम्हाला की लव तुम्ही पण या टूरमध्ये सहभागी व्हा आणि या टूरची शोभा वाढवा. धन्यवाद.
आत्ता आपण निघालो आहोत ते आपल्या पाचव्या धार्मिक स्थळाच्या दिशेने, म्हणजेच स्वामी भवनाकडे. इथे तुम्हाला स्वामींची उभ्या अवस्थेत असलेली मूर्ती पाहायला मिळेल. आणि हे त्याच्या बाजूलाच असलेलं श्री स्वामी दत्त अधिष्ठान. या रविवारच्या एकदिवसीय धार्मिक सहलीला मोठ्या प्रमाणावर लोक पुणे, बोरिवली आणि मुंबईहून आले होते. या टूरमध्ये आपल्याला सातशे पन्नास रुपयात ए सी बसने प्रवास, unlimited सकाळचा नाश्ता, सोबत एक पाण्याची बाटली आणि प्रवासात सुका खाऊ दिला जातो. संध्याकाळी Snacks मध्ये आम्हाला vadapav, चहा आणि लाडू मिळाला. श्री चंद्रकांत वायंगणकर यांच्या Maharana टूर्स अँड ट्रॅव्हल्स या धार्मिक सहलीचा आम्हाला छान अनुभव आला. यासाठी त्यांच्या सर्व टीमचे मनपूर्वक आभार.
मी या सहलीचे सर्व डिटेल्स आणि संपर्क क्रमांक आपल्या या यूट्यूब व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता वेळ झाली आहे तो आपला व्हिडिओ इथेच थांबवायची. पुन्हा भेटू एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.